हे बघा, हे बघा, सक्सेस. तर मित्रांनो, जय शिवराय. आपण पुन्हा एकदा भेटलो आपल्या यूट्यूब चॅनलवरती. त्याचं नाव आहे हार्दिक कोकणकर हार्दिक. तर बघत राहा व्हिडिओ. आज आपण चाललो आहे आंघोळ करायला नदीवरती. तर माझ्यासोबत आहे आज राज मांडवकर, बँगलोरवरून आलेत साहेब, आता आपल्याला भेटलेत. तर आपल्यासोबत आहेत आज पिंट्यासुद्धा आहे, मतलब म्हणजे कौशिक मोकल. तर मित्रांनो, चला चाललो आहे आम्हाला, तुम्हाला दाखवतो पुढे. तर मित्रांनो, चाललो आहे आम्ही. देव बघा इकडे, तुम्हाला बोललो पुढे भेटू. तर चाललो, राज पुढे चाललाय. खूप जंगल झालंय, खूप खूप जंगल झालं मित्रांनो इकडे बघा. तर मुलं आंघोळ करायला गेलेत, दिसत आहेत का बघा तुम्हाला. ते बघा.
इथून मधून जाऊया.
तर चला मित्रांनो, पुढे जाऊया आपण. तर मित्रांनो, राज इथे थांबलाय, नारळ पाडताय. तर मुलं पुढे आंघोळ करायला गेलेत. हे बघा, सायकल सुद्धा इथे ठेवली आहे त्यांनी. चला तर तुम्हाला दाखवतो पुढे. आता आपण पोचणारच आहोत नदीवरती, जवळच आहे आता. तर ही बघा मित्रांनो, नदी आलेली आहे. आता नदीजवळ आपण आलो. तर मित्रांनो, आता ह्यांनी घातला आहे ट्रॅक, तर भिजणार आहे, त्याला उचलून घेऊन जाणार आहे मी. तर बघा तुम्ही, दाखवतो तुम्हाला.
चल मला घेऊन चल.
तर आपण नदीवरती आलो आहोत.
गप बस. काय रे, येऊ का समज मी तर मानव येऊ नका.
हे बघा, तर हिला आम्ही पहिली नदी बोलतो.
अरे आता गेलो मी कांद्यावर.
धरण तुम्हाला पुढे दाखवतो.
अरे
तर मित्रांनो, तुम्हाला बोललो होतं ह्याचा ट्रॅक भिजेल म्हणून ह्याला उचलून घेऊन चाललोय. बघू शकता तुम्ही, इथे मातीमध्ये पाय सुद्धा जात आहेत आमचे. तर ट्रॅक भिजायला नको म्हणून उचलून घेतले याला. तर बघा. तर मित्रांनो, चला आता आपण पोहोचलो आहोत नदीवरती. बघा, बघू शकता. तर चला पुढे दाखवतो तुम्हाला, मुलं आंघोळ करतायत ती. आता उडी मारणार आहेत विहिरीमध्ये सगळे.
यश, सिंदूर, मानस आणि वेदांत. हे बघा, हे बघा. तर हा काही नाचतोय अजून, उडी मारतोय की नाही काय माहिती. हे बघा, तर इथनं चढतात. हे बघा, इथं चढायला आहे, पकडून चढतात वरती. हे आता नवीनच बांधलंय, पहिलं नव्हतं. हे राजभाई बँगलोरवरून आलेत सेट. यश परत एकदा. डॉल्फिन बघा, डॉल्फिन. तर माणूस आता सूर मारणार आहे, सूर मारणार आहे. नाही, तो घाबरलेला आहे. वेदांत आता इथून मारत आहे. उंचावरून त्याला येत नाही, जमत नाही, त्याच्यामुळे रिक्स नाही. हे बघा, दिसले असेल तर बघा, नाहीतर काय नाही. हे बघा काय करतंय, हे बघा. हे प्रेम करणारी मुलं अशी, हे बघा. तर हे बघा, बँगलोरवाले बघा नाचतायत गाणे ऐकून.
खूप धमाल, खूप धमाल. लहान मुलं खूप धमाल करतात. अजूनही आंघोळ करत आहेत आम्ही आलो तरी. खूप मजा करतात लहान मुलं. हे बघा. पिंट्या त्यांना घेऊन थर लावतोय, लहान मुलांना चढवतोय वरती. मित्रांनो, खूप एरिया छान आहे, पण गवत खूप झालाय. हे बघा, आम्ही शाळेमध्ये असायचो तेव्हा आम्ही इकडे लाल माती दिसते ना, त्या साईडला खूप फिरायचो कुत्र्यांना घेऊन. कुत्री होती आमची प्रत्येकाची एक एक. हे बघा, थर लावलं आणि तीन थर. सिंदूर चाललाय वरती. हे बघा, हे बघा, झाला. हे बघा, हे बघा, सक्सेसफुल. चला मित्रांनो, आंघोळी करून आम्ही चाललो आता घरी. हे बघा सगळं, अजून दोघे पाटे आहेत. हे बघा. तर मित्रांनो, झाले आमची अंगोली, पोचलो घरी. हे बघा, सतीची वाडी गावामध्ये प्रवेश आमचा. ही बघा ती धूम तुम्हाला दाखवली होती. तर मित्रांनो, पोचलो आम्ही आता घरी. हे बघा, व्हिडिओ इथेच एंड. टाटा, बाय बाय. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.